नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मंजिरी सावकाराकडे निघालेली असते. तर आता इथे रायाचे मित्र तिचा पाठलाग करत असतात. त्याच वेळेस हॉस्पिटलमधून मंजिरीला फोन येतो. आता मंजिरी तो फोन घेते. तर आता डॉक्टर मंजिरीला म्हणत असतात की आता त्यांना जरा बरं वाटतंय. तेव्हा मंजिरी बोलते, त्या शुद्धीवर आल्यात का? तेव्हा डॉक्टर म्हणतात नाही. तेव्हा मंजिरी बोलते, मी लगेच हॉस्पिटलला येते. तर आता रायाचा मित्र म्हणत असतो, ही कुणाशी बोलत होती? तर आता मंजिरी लगेच रिक्षा थांबवते आणि सावकाराकडे निघालेली असते. तर रायाचा मित्र रायाला कॉल करून सांगतो. तेव्हा राया म्हणतो, तू वाट काय बघत बसलाय, चल तिचा पाठलाग कर. तर इथे मंजिरी आता सावकाराकडे आलेली असते. तेव्हा सायक सावकार म्हणतो, या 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 फेट्याच्या मानकरी, या पटकन आतमध्ये. तर मंजिरी आता तिथे समोरच खुर्चीवरती बसते. तेव्हा सावकार बोलतो, पैसे आणले पण लगेच, वा एकदम शब्दाच्या पक्का ठरला तुम्ही. मला वाटलं बापावानी तुम्ही वायद्यावर वायदे करता की काय. तेव्हा लगेच मंजिरी आता आपल्या पिशवीतून पैसे काढते आणि सावकाराच्या हातात देते आणि मोजून घ्या असे त्यांना सांगू लागते. तेव्हा सावकार लगेच आपल्या कानाजवळ पैसे असे मोजू लागतो आणि म्हणतो, ऐंशी हजार एकदम बरोबर. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, मला काहीतरी पावती वगैरे द्या, म्हणजे कसं रोख व्यवहार व्हायला हवं, व्यवहारात कसलीही गडबड व्हायला नको. तेव्हा लगेच सावकार म्हणतो, काय तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणते, हे बघा व्यवहारात विश्वास नको, सगळं काम चोख झालं पाहिजे. तेव्हा आता लगेच सावकार आता आपल्या वहीवरती लिहितो आणि म्हणतो, हे बघा तुमचं टिप्पण. तर आता मंजिरी बघते तर सावकाराने फक्त व्याज म्हणून एक लाख टिपलेले असतात, अजून मुद्दल तशीच बाकी असते. आता मात्र मंजिरी लगेच सावकाराला बोलते, हे काय, हा कसला कुठला व्यवहार, असा कोणी व्यवहार करतं का? नाही नाही, हे चुकीचं आहे, एवढं कुठं व्याज लावलं आहे तुम्ही? तेव्हा सावकार बोलतो, अहो तुमच्या बापाला विचारा जाऊन, त्याच्याशी असा सौदा झाला होता, आमचा व्यवहार असाच असतो बाबा. हे बघा, मी त्याला पैसे द्यायच्या वेळेस सांगितलं होतं, मी तुला एक लाख देतोय, तुला हे मला डबल द्यावे लागतील. तो हो म्हणाला, मग आता मी काय करू? आपण ना फक्त कामाशी काम ठेवतो हां. आणि लगेच मंजिरी बोलते, पण एवढे कुठे पैसे? तेव्हा सावकार म्हणतो, ठीक आहे, मग जर नाही दिले माझे पैसे तर मी काय करेन चांगलंच माहिती आहे ना. ते मंजिरी म्हणते, नाही नाही, पुन्हा माझ्या घरी येण्याची गरज नाही, माझ्या वडिलांनी घेतलेले एक ना एक रुपये मी देऊन टाकेन तुमचे. तेव्हा लगेच सावकार म्हणतो, अरे बापरे, मग काही प्रॉब्लेम नाही.
ज्याच्या हातात पैसा त्याचा रिस्पेक्ट मोठा, त्यामुळे आपल्याला काय बी प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता तुम्ही कसेही कुठूनही पैसे द्या, मला फक्त पैशाशी मतलब आहे. आता मात्र मंजिरी तिथून लगेच निघून जाते. तर इकडे बाहेर आल्यानंतर खूपच उशीर झालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, रे बापरे, खूपच उशीर झाला आहे, आता रिक्षा पण भेटते की नाही काय माहिती. त्याच वेळेस रायाची रिक्षा येते. तेव्हा मंजिरी लगेच रिक्षेला हात करते आणि थांबवते. आता मात्र रायाला बघताच मंजिरी म्हणते, तू? तेव्हा राया म्हणतो, मग काय मिनिस्टर येणार आहे का तुला घ्यायला, चल बैस रिक्षेत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, नाही बसायचं मला, काही गरज नाही आहे तुझी. तेव्हा लगेच राया म्हणतो, तुला सांगितलेलं कळत नाही का रिक्षेत बैस म्हटल्यानंतर? तेव्हा त्या मंजिरी म्हणते, ही काय जबरदस्तीच करतोयस तू? तेव्हा लगेच राया बोलतो, हे बघ, सकाळी तुझ्या बरोबर अख्खं गाव होतं तुला उचलून घ्यायला, पण आता तू एकटी आहे त्यामुळे तुला उचलून घेऊन जाईल, लगेचच्या लगेच रिक्षेत बसायचं सांगून ठेवतो. अशी आता मंजिरीला धमकी देऊ लागतो. आता काही कोणी तुझ्या मदतीला येणार नाही आहे. त्याच वेळेस आता समोरून लगेच जय नावाचा एक मुलगा तिथेच बॉल खेळत असतो. आता लगेच तो जोरात दिशी रायाला बॉल फेकून मारतो. राया तो बॉल पकडतो आणि म्हणते, ए कुणाची मजल एवढी मला बॉल मारतोय? तेव्हा त्या लगेच जय तिथे येतो आणि म्हणतो, सॉरी हा, जरा जोरात किक मारली म्हणून तुम्हाला लागली. तेव्हा लगेच राया बोलतो, मला जर लागली असती ना मी तुझ्या थोबाडावर किक मारली असती, सांगून ठेवतो, चल निघ इथनं. तेव्हा लगेच जय विचारू लागतो मंजिरीला, काही प्रॉब्लेम आहे का मॅडम, काही अडचण आहे का? तेव्हा राया म्हणतो, ए तिला काय विचारतोय, चल निघ, सांगितलं ना निघ म्हणून. तेव्हा लगेच आता जय पुन्हा रा रायाकडे रागाने बघतच मंजिरीला म्हणतो, तुम्हाला काही मदत हवी का? तेव्हा राया म्हणतो, हे सांगितलेलं समजत नाही का, चल निघ इथं, तुला काय करायचं आहे रे मधी मध्ये लुडबुड. तेव्हा आता जय म्हणतो, ए आमच्या दोघांमध्ये तू का पडतोय, गुंडगिरी कुठला, तुझ्यासारखा गुंड नाही आहे मी, एक साधा नागरिक आहे म्हणून विचारतोय. तेव्हा लगेच राया बोलतो, ए नागरिकशास्त्र मला शिकवतो, थांब आता तुझं थोबाडच फोडतो. तेव्हा आता लगेच जय त्याचा हात पकडतो. तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज येऊ लागतो. आता मात्र रायाचे मित्र गाडीवर धावत येतात आणि म्हणतात, राया चल पटकन, पोलीस येतील. ए भाऊ परत काही गडबड व्हायला नको, अण्णा उजून रागवतीला, पटकन चल. तेव्हा राया म्हणतो, ए सोडा, यांच्या नाड्या आवळायच्यात मला. तेव्हा लगेच डिपिकल बोलतो, हे बघ त्यांच्या नाड्या नंतर राया, पण प्लीज चल गड्या इथनं, पोलीस यायलेत, चल लवकर. असे म्हणून राया लगेच म्हणतो, ठीक आहे आत्ता तर मी जातोय, पण या मिस फायरला मी सोडणार नाही हा, हिशोब चुकता करणार मी. आजचा दिवस असेल तुझा, पण उद्या, पण त्याच्या आधी मी याचं काम तमाम करणार, तुला पण सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच राया आपल्या मित्रांबरोबर निघून जातो. तेव्हा मंजिरी बोलते, कशाला तुम्ही माझ्यामुळे त्या गुंडाशी पंगा घेतला, सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला उगाच काही ऐकून घ्यावं लागलं. तेव्हा जय बोलतो, पण तुम्ही एवढ्या रात्री एकट्या का बाहेर हिंडताय? तेव्हा मंजिरी बोलते, माझं एक काम होतं, जरा उशीरच झाला मला. तेव्हा आता लगेच जय बोलतो, चला मी घरी सोडतो तुम्हाला. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही नको. तेव्हा जय म्हणतो, असं काय करताय, चला आता रिक्षा पण मिळणार नाही. आता इकडे घरी मंजिरीचे आईबाबा तिची वाट बघत असतात, तिचा फोनही लागत नसतो. तर मात्र ते दोघेही खूपच काळजीत असतात. तेव्हा जीजी बोलते, अहो बघून येता का सावकाराकडे, तिथे काही झालं तर नसेल ना? तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही नाही, तिने फोन केला होता ना तिथून निघाल्यानंतर, थांब मी बघून येतो. असे म्हणून आता ते दोघेही बाहेर आलेले असतात. तर इथे आता लगेच मंजिरी घरी आलेली असते. आता आपले नाय नाना आणि आईला असं गेटमध्ये बघून मंजिरी बोलते, नाना आई तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं एक फोन तरी करायचा, किती जीवाला घोर लावलास, कुठे होती एवढा वेळ? तेव्हा मंजिरी बोलते, नाना मला ना रिक्षाच भेटत नव्हती, त्यामुळे खूप उशीर झाला आणि सॉरी हा, माझ्या फोनची बॅटरी पण संपली होती म्हणून मी फोन पण नाही करू शकले. तेव्हा लगेच जीजी बोलते, अगं आमचा जीव इथे किती भांड्यात पडला होता तुला माहिती आहे का, किती काळजी करत होतो आम्ही. त्याच वेळेस लगेच मंजिरी म्हणते, कुठे गेले ते, कुठे गेले असे म्हणून आता जयला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस गेटमधून जय आलेला बघताच जीजी त्याच्याकडे बघू लागते आणि म्हणते, कोण आहे गं मंजिरी हा? तेव्हा मंजिरी बोलते, नाना मी म्हटले होते ना की मला रिक्षा मिळत नव्हती, मग हे भेटले आणि यांनी मला मदत केली आणि इथपर्यंत आणून सोडले. तेव्हा जीजी बोलते, हो का, मग चला ना काहीतरी चहा वगैरे घ्या ना. तेव्हा जय म्हणतो, नाही नको, आता खूप उशीर झाला आहे. तेव्हा नाना बोलतात, अरे चल घे चहा, कधीच्या नावात आलाय तर मग होऊन जाऊ दे ना. असे म्हणून आता त्याला आतमध्ये घेऊन जातात. तर इकडे राया मात्र खूपच भडकलेला असतो आणि म्हणत असतो, त्या मिस फायरला मी सोडणार नाही, आज तो काळा बोकामध्ये आला म्हणून, पण उद्या नाही या. तेव्हा डिपिकल बोलतो, हे बघ राया भाऊ, आजचा दिवसच खराब होता, पण उद्याचा नाही या, उद्या तिला सोडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच राया म्हणतो, हो पण हे अण्णा पण फोन उचलत नाही आहे. तेव्हा टिपिकल म्हणतो, हे बघ आपण अण्णांची पण भेट घेऊया, तू शांत हो बरं, शांत हो जरा. असे म्हणून त्याचे मित्र त्याला शांत करत असतात. तर इथे आता मंजिरी जयसाठी चहा बनवत असते, पण घरातील दूध संपलेलं असतं. आता मंजिरी विचार करते, अरे बापरे दूध तर संपलंय, आता काय करायचं, काकूच्या फ्रीजमध्ये असेल का दूध? त्याच वेळेस पाठीमागनं काकू येते आणि म्हणते, दूध हवंय का, पण त्याचे एक्स्ट्रा पैसे लागतील. आणि कोण आहे तो माणूस, कुठे भेटला तुला, सांग ना सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणते, भला माणूस आहे तो, मला ना चहा करायचा होता, काकू असेल तर थोडंसं दूध दे ना गं, वाटीभर असलं तरी चालेल. तेव्हा लगेच काकू म्हणते, हो का, पण दीडशे रुपये द्यावे लागतील. तेव्हा मंजिरी म्हणते, काय दीडशे? तेव्हा लगेच तिची काकू बोलते, नाही नको का, मग जा कोरा चहा दे त्याला, नाही ते बिन चहाचं पाठव पाणी देऊन.
तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं काकू, दे ना गं प्लीज. आता मंजिरी लगेच दुधाचं पातेलं हातात घेते. त्या काकू बोलते, आधी पैसे काढ, दीडशे रुपये, आणि तुझी जीजी आणि तो तुझा भला माणूस त्या सोफ्यावरती बसलेत ना, तो सोफा पण माझा आहे, त्याचे साडेपाचशे काढ, तरच तुला हे दूध मिळणार आहे. आता मात्र मंजिरी म्हणते, ठीक आहे देते बाई, असे म्हणून पैसे घ्यायला जाते. तर इकडे बाहेर जीजी जयला खूप सारे प्रश्न विचारत असते. तू कुठे राहतो, इथला नाही दिसत, तू नवीनच दिसतोय, काय काम करतो? तेव्हा जय बोलतो, मी आत्ताच इथे नोकरीला लागलो आणि म्हणूनच मी इकडे आलो. तेव्हा आता जीजी म्हणते, काही लग्न वगैरे झालं आहे का? तेव्हा जय म्हणतो, लग्न नाही झालं पण घरचे तयारीला लागलेत. आता मात्र नाना बोलतात, अगं किती प्रश्न विचारशील, अशाने तू पुन्हा येणार नाही हा. तर इथे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आता हॉस्पिटलला आलेली असते. तेव्हा ती डॉक्टरांना विचारते, त्या कशा आहेत आता? तेव्हा डॉक्टर बोलतात, त्यांना आता बरे आहेत, पण त्यांची लगेच सर्जरी करावं लागेल, त्यासाठी पंचवीस हजार डिपॉझिट भरावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काय पंचवीस हजार? तर मात्र आता मंजिरीला इथं टेन्शन आले असते, पंचवीस हजार कसे आणि कुठून गोळा करायचे? तर त्याच वेळेस राया हॉस्पिटलला येतो आणि पंचवीस हजार डिपॉझिट भरून आता त्यांची मदत करतो. तेव्हा डॉक्टर बोलतात, तुम्हाला ना कोणीतरी मदत केली, ते तिथेच काउंटरवरती आहेत. तेव्हा मंजिरी बोलते, हो का, कोणी भरले पंचवीस हजार, मी त्यांना भेटू शकते का? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो जा तुम्ही बाहेर. आता मंजिरी बाहेर येताच ती रायाला धडकते आणि म्हणते, तू? तेव्हा राया म्हणतो, मिस फायर तू? आता मात्र रायाने मंजिरीला का मदत केली असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.